नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि चटकदार अशी सुकट बनवणार आहोत. तर सुकट मऊ पडू नये त्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत आणि रेसिपी सुद्धा स्टेप बाय स्टेप सांगितली आहे बरं का. तर सविस्तर बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. दोन माणसांसाठी आपण सुकट बनवणार आहोत. तर ह्या वाटीने मी तीन वाट्या सुकट घेतलं, तर वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. आता सुकट ना आपण चाळून घेणार आहोत, तसेच ती निवडून सुद्धा घेणार आहोत. चाळता चाळता निवडणं होईल आणि चाळून सुद्धा होईल. जी काही रेती असेल ना ती चाळून निघून जाईल. सुकट चाळून झाली, निवडून पण झाली. आता ती मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. चाळून जर घेतली ना एवढी रेती निघत नाही, पण थोडीशी तिला रेती असतेच. तर आपल्याला पुढे सुद्धा प्रोसेस करायची आहे रेती निघण्यासाठी. तर थोडं थोडं भाजून घ्यायचं, पण गॅस मंद आचेवरच ठेवायचा. तिचा रंग सुद्धा बदलून द्यायचा नाही बरं का. सुकट भाजून झाली तर ती काढून घ्यायची, थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायची. सुकट थंड होईपर्यंत फोडणी देऊन घ्यायची. दोन चमचे तेल टाकायचं, मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊन त्यात लसूण टाकायचा. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले ते टाकायचे आणि दोन मध्यम साईजचे कांदे कापून घेतले ते पण टाकून लालसर रंगावर कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला, आता त्यात घरगुती लाल मिरची पावडर टाकायची एक चमचा आणि अर्धा चमचा घरगुती काळा मसाला टाकायचा. थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
तुम्हाला जर जास्त तिखट खायचंय पण मसालेदार नकोय तर काय करायचं, हिरवी मिरची मग जास्त टाकायची आणि मसाले कमी टाकायचे. मसाले परतून होईपर्यंत आपण सुकटमध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्याने जी थोडीफार रेती असते ना ती सुद्धा निघून जाते. पण सुकट पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर नरम पडतं. एक अर्धा ते एक मिनिटात लगेच काढून घ्यायचं. फक्त थोडंसं धुवून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. म्हणजे जास्त वेळ जर ठेवलं ना तर खरंच नरम पडतं, ते कुरकुरीत होत नाही. सुकट मंद आचेवर परतून घ्यायची. चमच्यासारखा सुकटमध्ये फिरवत राहायचा, नाहीतर सुकट खाली डागू शकते. साधारणतः दहा मिनिटांमध्ये सुकट कुरकुरीत परतून होते. आता त्यानंतर काय करायचं तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. कुरकुरीत सुकट तयार झाली. गॅस बंद करायचा. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, नाहीतर वरण भातासोबत तोंडी लावा, पण सुकटची चव भन्नाटच लागणार. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा, तसेच लाईक कमेंट शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.